राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis हे पूर्व विदर्भाच्या दौऱ्यावर येत आहेत. नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारार्थ ते bhandara जिल्ह्यातील तुमसर आणि bhandara येथे येणार आहे. आपण सध्या bhandara इथं होणाऱ्या सभास्थळी आहोत. आपण बघू शकता, या सभेकरिता जय्यत तयारी स्थानिक भाजपच्या वतीने करण्यात आलेली आहे. साधारणतः पंचवीस हजार लोक बसतील एवढ्या खुर्च्या या ठिकाणी लावलेल्या आहेत. अ, दोन दिवसाआधी याच ठिकाणी eknath shinde यांची सभा झाली होती आणि त्यांनी अ, जिल्ह्यामध्ये तीन हजार कोटीचे अ, या विधानसभामध्ये तीन हजार कोटीचे कामे आणल्याचा दावा केला होता. त्याच कामापैकी जलपर्यटन या कामावर मुख्यमंत्र्यांनी चौकशी लावली होती आणि त्या कामाला स्थगिती दिली होती. आता या ठिकाणी मुख्यमंत्री या यावर काय बोलतात आणि कोणत्या नव्या घोषणा इथं अ, करतात, आचारसंहिता असल्या कारणाने घोषणा करू शकत नाही, मात्र विरोधकांवर काय टीकास्त्र करतात आणि महायुतीच्या नेत्यांवर काय निशाणा साधतात हे आता या, यावर आता भंडाराकरांच्या नजरा लागलेल्या आहेत. Nitin Kuthe, L S Marathi, Bhandara.